नमस्कार, Bless All Reiki चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. आपल्याला रेकी शिकण्याची किंवा पूर्वी कधी रेकी शिकली असेल पण खूप दिवस झाल्यामुळे प्रॅक्टिस नाही, त्यामुळे रिवाईज करण्याची इच्छा आहे. रेकीचा वापर करून आपण सर्व स्तरावर आपलं आयुष्य खूप सुंदर आणि सुखी बनवू शकतो. फक्त त्यासाठी एक गोष्ट करावी लागेल, ती म्हणजे स्वतःसाठी वेळ काढणं. हो, आजच्या धावपळीच्या जीवनामध्ये आपण स्वतःसाठी जगणंच विसरून जातो. काहीतरी नवीन शिकायचं असतं, काहीतरी करायची इच्छा असते, पण सगळं राहून जातं. पण रेकी शिकून आपण केवळ आपलंच नाही तर आपल्या संपूर्ण कुटुंबाचं आयुष्य सर्व स्तरावर बदलू शकतो आणि घरात एक प्रकारची हार्मनी निर्माण करू शकतो. गृहिणी किंवा हाऊसमेकर यांच्यासाठी तर ही खूप छान संधी आहे. आपण सर्व कुटुंबाची काळजी तर घेतच असतो, पण एनर्जी लेव्हलवर जर आपण सर्वांची काळजी घेतली तर आपण घरामध्ये खूप मोठा बदल घडवू शकतो. दिव्य रेकी शक्तीच्या ऊर्जेचा वापर करून एक गृहिणी आपल्या घरातील सर्व चॅलेंजेस स्वयंपूर्ण रीतीने स्वतः हँडल करू शकते आणि आपल्या फॅमिलीला एका सुंदर सकारात्मक अशा स्तरावर आणू शकते. आम्ही आपल्यासाठी घेऊन येत आहोत रेकी लेव्हल 1चा क्लास अतिशय माफक शुल्कात. फक्त 149 रुपये भरून आपण आजच कोर्सला ॲडमिशन घेऊ शकता. चला तर मग स्वयंपूर्ण बनण्यासाठी आजच आपण एक पाऊल उचलूयात. अधिक माहितीसाठी खालील व्हॉट्सॲप लिंकवर क्लिक करा.